नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या जाणाऱ्या वनडे मालिकेचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. रोहित शर्मा विरुद्ध बेन स्टोक्स यांच्यात चाहत्यांना लढत पाहायला मिळणार आहे. तसेच विराट कोहलीने देखील मैदान गाजवण्यासाठी कंबर कसली आहे. मित्रांनो, तुमच्या मते रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्यापैकी तुमचा आवडता खेळाडू कोणता, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मालिकेतील पहिला one day Old Trafford Manchester येथे सतरा तारखेला भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजता खेळवला जाणार आहे. त्यानंतर मालिकेतील दुसरा एकदिवसीय सामना लंडनच्या ऐतिहासिक मैदानावर वीस तारखेला भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होणार आहे. त्यानंतर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा एकदिवसीय सामना नोटिंघम येथे भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजता तेवीस तारखेला रंगणार आहे. तर असे असणार भारत इंग्लंड वनडे मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. मित्रांनो, तुमच्या मते कोणता संघ या मालिकेत बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.